संघर्ष हा आयुष्याचा एक भाग आहे, तो आपल्याला मजबूत बनवतो आणि खरे यश त्याच वाटेने येते. आपल्या स्वप्नांचा पिछा करा, प्रयत्नांना विश्रांती नको, कारण यश हे प्रवासात आहे, नियतीत नाही. हॅलो फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की विवाहित स्त्रिया कुंकू लावत असतात, तर कुंकू लावण्याच्या पाठीमागचे किंवा आपण पूजापाठामध्ये दोन्ही भुवयाच्या मधोमध चंदनाचा टीका देखील लावतो, तर या पाठीमागचे फायदे काय, महत्त्व काय, हे आज आपण आपल्या व्हिडिओद्वारे सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. धर्मात प्राचीन काळापासून रूढी आणि परंपरा यांचे पालन केले जाते. पूर्वजांकडून आलेल्या अशा अनेक प्रथा आहे ज्याचे आज देखील पालन केले जाते. त्यामधीलच एक म्हणजे कपाळावर लावले जाणारे कुंकू आणि टिकली. हिंदू धर्मामध्ये लग्न झालेल्या स्त्रिया कुंकवाला खूप महत्त्व देतात. भारतात पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी दररोज न चुकता नियमित कपाळावरती कुंकू लावले जाते. हिंदू धर्मात कोणतेही शुभ कार्य असो, कुंकवाला खूप महत्त्व दिले जाते. 16 शृंगारांपैकी मानले जाणारे एक म्हणजे कुंकू. आजकाल प्रत्येक गोष्टीमध्ये बदल होत चालला आहे, तसाच बदल यामध्ये देखील झाला आहे. आता कुंकवाची जागा टिकलीने घेतली आहे. टिकली लावण्याचे देखील फायदे आहेत, तुम्हाला माहिती आहेत का? चला तर मग जाणून घेऊयात आपण टिकली, कुंकू व चंदन लावण्याचे फायदे काय आहेत. तर कुंकू लावल्याने ताण दूर होतो. कुंकात मर्क्युरी म्हणजे पारा असतो. कुंकवामध्ये पाण्यासारखा धातू भरपूर प्रमाणात असल्यामुळे कुंकू लावल्याने ताण कमी होतो आणि डोकं शांत राहते. लग्नानंतर कुंकू लावण्यामागचे कारण, कुंकू लावल्याने रक्तसंचार सुधारतो. आपण भुवयांच्या मध्ये टिकली लावतो, हे या भागातील स्नायू आणि मज्जातंतूंना आराम करण्यास मदत करते. तसेच त्याचा आपल्या शरीरावर शांत प्रभाव पडतो. जेव्हा तुम्ही तणावाच्या स्थितीत असता तेव्हा तुम्ही अवचेतनपणे दडपण्याचा हा मुद्दा देखील आहे. अशा प्रकारे शांत राहण्यासाठी आणि मन अधिक केंद्रित ठेवण्यासाठी टिकली लावली पाहिजे. आपल्या कपाळावर एक विशिष्ट बिंदू आहे जिथे बिंदी लावावी. ॲक्युप्रेशरच्या तत्वानुसार हा पॉइंट आपल्याला डोकेदुखीपासून त्वरित आराम देतो. याचे कारण असे आहे की नसा आणि रक्तवाहिन्यांचे अभिसरण आहे. तर कपाळाच्या मध्यभागी पायनल ग्रंथी असते. येथे टिळक किंवा टिकली लावल्यास ही ग्रंथी वेगाने काम करू लागते. यामुळे मन शांत होते, कामात एकाग्रता वाढते. यामुळे राग आणि तणाव कमी होतो. तर टिकली ट्रायजेमिनल नर्ववर दबाव टाकतो. हे नाक आणि त्याच्या सभोवतालच्या भागात उत्तेजित करते. उत्तेजित झाल्यावर या नसा अनुनासिक परिच्छेद, नाकातील श्लेष्मल त्वचा आणि सायनसमध्ये रक्तप्रवाह उत्तेजित करण्यास मदत करतात. हे सायनस आणि नाकातील सूज कमी करण्यास आणि ब्लॉक केलेल्या नाकाला आराम देण्यास मदत करते. यासोबतच सायनोसायटिसपासून आराम मिळण्यास देखील मदत होते. तर बिंदी लावल्याने चेहऱ्यांचे स्नायू देखील सक्रिय होतात. यामुळे चेहऱ्यावरील रक्ताभिसरणही सुधारते. तर यामुळे चेहऱ्यावरील रक्ताभिसरणही वाढते. यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील सुरकुत्याही कमी होतात. खरं तर बिंदी ज्या ठिकाणी लावली जाते तिथे सुप्राट्रोच्युलर नर्व असते, ज्यावर दाब दिल्यास त्वचेच्या सुरकुत्या निघून जातात आणि आपला चेहरा तरुण राहतो. तर असे अनेक फायदे आहेत जेव्हा आपण दोन्ही भुवयाच्या मध्ये टिकली किंवा कुंकू लावतो किंवा पूजापाठाच्या वेळी चंदन लावतो. तसे पाहिले तर आपण दररोज चंदनाचा टिळा पूजा झाल्याच्या नंतरून आपल्या दोन्ही भुवयाच्या मध्ये चंदनाचा टिळा हा लावला पाहिजे. पुरुषांनी देखील आणि महिलांनी नित्यनेमाने टिकली किंवा कुंकू ही लावलेच पाहिजे. तर याचे अनन्य असे आपल्याला लाभ मिळत असतात आणि याचे फायदे देखील आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.